अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही जिल्हाभरात फिरतोय. आमच्यासोबत अ, उदगीरचे आमदार माजी मंत्री संजयजी बनसोडे आहेत. त्यांच्यासोबत मी सगळ्या इलेक्शन बद्दल बोलणार आहे. साहेब, कसा प्रतिसाद आहे, काय मुद्दे घेऊन लोकांकडे जात आहे?
उदगीर आणि जळकोट मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी आणि Republican Party of India Athawale गट यांची महायुती या ठिकाणी झालेली आहे. आणि माझ्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेचे दहा गट आहेत आणि दहाही गटामध्ये मी प्रचार आणि प्रसार करण्याचं काम मी त्या ठिकाणी करतोय आणि जनतेचा प्रचंड मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला मिळतोय आणि विकास कामावरती लोक मतदान करण्याच्या मानसिकतेमध्ये त्या ठिकाणी आहेत. आणि मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच्या सर्व उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतील अशी मला या ठिकाणी खात्री त्या ठिकाणी वाटते.
अ, मागच्या वेळेस स्ट्राईक रेट खूप चांगला होता महायुतीचा, आता काय वाटतंय? म्हणजे नगरपालिका.
तर एकंदरीत जिल्ह्याची माहिती काय मी त्या ठिकाणी घेतली नाही, पण माझ्या मतदारसंघामध्ये उदगीरमध्ये चार सीट भारतीय जनता पार्टी लढवते आणि तीन सीट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्या ठिकाणी लढवते आणि मला वाटतंय सातीच्या साती आणि चौदाच्या चौदा पंचायत समिती ह्या महायुतीच्या या ठिकाणी निवडून येतील आणि जळकोटमध्ये सुद्धा तीन जिल्हा परिषद आणि सहा पंचायत समिती ह्या महायुतीच्याच त्या ठिकाणी निवडून येतील. कारण जनताच जनतेनेच ही निवडणूक हातामध्ये त्या ठिकाणी घेतली असेल. तुम्ही बघितलं असेल एका गावचे लोक दोन ते अडीच हजार लोक आजच्या सभेला या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे एवढा चांगला मोठा प्रतिसाद आज महायुतीला त्या ठिकाणी मिळतोय. आणि मला खात्री आहे की या लोहारा जिल्हा परिषद गटामध्ये एक परिवर्तन होणार आहे आणि परिवर्तनाच्या माध्यमातून कमळ त्या ठिकाणी फुलणार आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयकुमारजी कांबळे आणि पंचायत समितीमध्ये बालाजी रक्साळे हे प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी निवडून येतील असा विश्वास माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे.
साहेब, विरोधकांकडून आरोप केला जातोय की उदगीरमध्ये अवैध धंद्याचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात झालेला आहे, कसं बघताय याच्याकडे?
नाही, आता विरोधक त्यांच्याकडे मुद्दे नाहीत, विकावा विकासावर तर ते बोलू शकत नाहीत, म्हणून क्वचित काहीतरी चुकीचं अफवा पसरवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे आणि ते अफवा पसरवण्याचंच काम ते ते फक्त करू शकतात. आज त्यांना विकासाच्या मुद्द्यावर काही त्या ठिकाणी बोलता येत नाही आणि म्हणून चांगल्या पद्धतीने लोक आम्हाला प्रतिसाद त्या ठिकाणी देत आहेत.